जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, pm kisan आणि नमो योजनेचे जर आपण लाभार्थी असाल, पुढील हप्ता जर आपल्याला मिळवायचा असेल तर यासाठी काही महत्त्वाचं काम असणार आहे. हे काम काय असणार आहे, पुढील हप्त्याचं वितरण कधी होणार आहे, दोन्ही हप्ते आपल्याला एकत्र मिळणार का, यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, कोणत्या तारखेला याचं वितरण होणार आहे, याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी मराठी या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट घेण्याकरता एक वेळेस चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला नमो योजनेचा दुसरा हप्ता हा वितरित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये बरेच शेतकऱ्यांना लाभ मिळाला, काही नवीन शेतकरी होते या शेतकऱ्यांना मात्र लाभ मिळाला नाही. अशाही शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचं काम असणार आहे. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून वर्षाला आपल्याला 6,000 रुपये नमो योजनेचे आणि PM किसानचे 6,000 रुपये अशा प्रकारे आपल्याला 12,000 रुपये हे खत बी बियाणं या औषधीकरता किंवा शेतीच्या उपयोगी कामाकरता शासनाच्या माध्यमातून हे योजना चालू करण्यात आलेली आहे. यामध्ये 15व्या हप्त्याचं वितरण झालं, 16व्या हप्त्याचं सुद्धा वितरण झालेलं आहे आणि नमो योजनेचा आपल्याला दुसरा हप्ता सुद्धा मिळालेला आहे. परंतु नवीन शेतकरी होते, या शेतकऱ्यांच्या माध्यमातून अद्याप KYC झाल्या नाही किंवा काही शेतकऱ्यांचे काही प्रॉब्लेम आले, आधार लिंक नसतील, आधारवरचं नाव मिसमॅच असेल, बँकेचं पासबुकचं नाव अलग आणि आधारचं नाव अलग, या कारणाने हे पैसे जमा झाले नाही. अशा शेतकऱ्यांसाठी मात्र KYC बंधनकारक असणार आहे. KYC आपल्याला करणं गरजेचं असणार आहे. स्टेटस चेक करून घ्या, त्यामध्ये लँड रेकॉर्ड आपलं यस असेल तर आपल्याला पैसे मिळणार आहेत, KYC yes असेल तरीही सुद्धा आपल्याला पैसे मिळणार आहेत. आणि नमो योजनेला PM किसानच्या हप्त्याचं हे वितरण आता आचारसंहिता संपल्यानंतर दोन्ही हप्त्याचं वितरण हे एकत्र होणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर एकत्र 4,000 रुपये हे जमा होणार आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे राज्य सरकारच्या माध्यमातून याचं वितरण हे होणार आहे, केंद्र सरकारच्या माध्यमातून सुद्धा याचं वितरण होणार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर एकत्र 4,000 रुपये दिले जाणार आहे. मी सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, KYC करून घ्या, आधार स्टेटस चेक करा, बँकेची माहिती आणि आधार कार्डची माहिती एक आहे का ते सुद्धा बघा. नक्कीच आपल्याला या योजनेअंतर्गत लाभ मिळेल. KYC नसेल केलं तर 31 मार्च पूर्वीच आपली ही KYC करून घ्या, जेणेकरून आपल्याला या दोन्ही योजनेचा लाभ हा दिला जाईल. तर मित्रांनो, असेच अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.